तुकया बंधू मले देवा. मी एकनाथ महाराजांची जिवंत असताना सुद्धा दर्शन घेतलं. रतन महाराजांसंग पायी फिरलो. चुना खडी, पहिले खडी होते चुना, ते गोळा करून दिला, ते चुना भाजून दिला, मठाला दिला. 3 मजली इमारत सासुऱ्याला चुन्यात बांधलेली, त्यात मी संघ रतन महाराजांच्या पायी फिरायला. रतन महाराजांनी पंढरपूरला जागा घेतली, तिथं मी स्वतः रजिस्टरवर साक्ष जिथं तिथं आळंदीला जिथं तिथं माझी साक्ष आहे. आणि 78ला जे हे संस्थान रजिस्ट्रेशन केलं औरंगाबाद, त्यावेळेस आपलं धर्मदाय आयुक्त ऑफिस इथं नव्हतं. हां, क्रांती चौकात आता बी तिथं मोठं ऑफिस आहे शिवाजी पुतळ्याच्या पलीकडून. हं. तिथं जाऊन आम्ही ट्रस्ट करून आणलं. देवदास महाराज खराटे, तोंडे जनार्दन, तुळशीराम तात्या भोये, रतन महाराज चौघ. आणि तिथं फक्त मी संस्थानचा आता डायरेक्टर आहे. 1 ते 2 सह्या आहेत माझ्या. विमान ईट भारी सगळ्याला माहिती असावं. सगळ्या सह्या म्हणजे त्या सुशननं केल्यात आणि त्याच्या बाप सचिव होता आधी रामराव भोसलेने केल्या. आणि रतन महाराजानं मला शपथ घातली मोहनगीरवाडीमध्ये. माझा भाऊन मी होतो, मी सह्या केल्यात म्हणा.
काय म्हणले ते लक्ष आलं का तुमच्या? मी सह्या केल्या म्हणा तुळशीरामजी, तुम्ही सह्या केल्या म्हणा, तुमच्या सह्या मी केलं. अशा खोट्या सह्या तेव्हापासून रतन महाराजांनी केला. एकही ठरावावर माझी सही नाही, एकही ठराव वाचून दाखवलं नाही, केलं नाही. आणि मदतीला मी स्वतः माझे बोरफडी गावातून कोटीवर देणगी आतापर्यंत आम्ही दिली. तर ते रतन महाराज म्हणले, तुम्ही एकही रुपया देणगी दिली नाही, तुमच्याकडे काय पुरावा आहे? असं कधी खोटं बोलतात, तुम्हाला तुम्हाला खोटं बोलायचं सवय, असे रतन महाराज बोलले बरं का. आणि माझी एक आणि विनंती, शासनाला विनंती कळकळीची, आमच्या एकनाथ महाराजांची देखभाल करण्यासाठी आमच्या हरिभक्त परायण केशव महाराज हे गीतेच पाहिजे असावेत. 3 ते 4 त्यांनी बदलले, ते उत्तराधिकारी गुन्हे बदलले, ते दुसरे एक ते तिकडे आंबेजोगाई चालू तिथलं एक बदललं, सगळे हे बदलीत आले. त्यांचं नुसतं ते काय म्हणतात तुम्ही ब्लॅक काय म्हणतात ते, हां, ते केलं त्या सुशन, राजन आणि बांबू त्या तिघांनी जाऊन रतन महाराजाला पंढरपूरच्या मठात हानमार केली. केसाला धक्का लागू नाही इतक्या तळमळीचा मी भक्त एकनाथ महाराजांचा, रतन बाबाचा. त्यांनी हानमार केली, हानमार. आणि ते तसं करून काय शब्द बोललो मी, ते तसं करून त्यांच्याकडून दाब घेऊन ते आळंदीचा मठ ते राजांच्या नावावर घेतला. आणि सर आणखी एक, सुशनला गाडी, 2 मोटरसायकली, राजांना गाडी, 2 मोटरसायकली, बांबूला गाडी, 2 मोटरसायकली. आमच्या इथली आशाबाई राम कुटे आणि आशाबाई राम भोसले मुलगी त्यांची आहे का, त्यांना बांगला बांधून हे रतन महाराजांनी.